विधानसभा निवडणुकीत महायुतीनं सर्वांनाच धक्का देत स्पष्ट बहुमतानं सरकारमध्ये वापसी केली. त्यानंतर काही काळ मुख्यमंत्री पदावरून नाराजीनाट्य बघायला मिळालं खरं, पण सरतेशेवटी देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानलं. तर अजित पवारांनी देखील सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. आता संविधानिक तरतुदीनुसार मुख्यमंत्र्यांसोबत इतर कॅबिनेट मंत्र्यांचा शपथविधी होणं सुद्धा अपेक्षित होतं, मात्र तसं काही झालं नाही. महायुतीकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार अकरा डिसेंबर किंवा बारा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळातील इतर कॅबिनेट मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. आता मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागेल आणि कोण मंत्री होऊ शकेल यावर आम्ही यापूर्वीच व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की या मंत्र्यांमध्ये पालकमंत्री पदावरून वाद होण्याची शक्यता आहे. आम्ही काढलेल्या माहितीनुसार चार जिल्हे असे आहेत ज्यांच्या पालकमंत्री पदासाठी महायुतीत राडा होऊ शकतोय. तर हे चार जिल्हे कोणते आणि या जिल्ह्यांवरून कोणत्या मंत्र्यांमध्ये राडा होऊ शकतो, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. तर ज्या नेत्यांमध्ये येणाऱ्या काळात पालकमंत्री पदावरून राडा होऊ शकतोय त्या नेत्यांची पहिली जोडी आहे अजित पवार आणि चंद्रकांत पाटील. अजित पवार हे पुणे जिल्ह्यातल्या बारामती मतदारसंघातून आमदार आहेत, तर चंद्रकांत पाटील हे पुणे शहरातील कोथरूड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. आता या दोन्ही नेत्यांमध्ये पालकमंत्री पदावरून वाद होण्याची दाट शक्यता आहे. अजित पवार ज्यावेळी महायुतीमध्ये सहभागी झाले होते त्यावेळी देखील पुण्याच्या पालकमंत्री पदावरून अजित पवार आणि चंद्रकांत पाटलांमध्ये रस्सीखेच बघायला मिळाली होती. सरतेशेवटी चंद्रकांत पाटलांना माघार घेत पुण्याचं पालकमंत्रीपद सोडावं लागलं होतं आणि अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाले होते. मात्र यंदाची परिस्थिती वेगळी आहे. भाजप महायुतीतला सर्वात मोठा पक्ष आहे. भाजपकडे एकशे तेहतीस आमदारांचं पाठबळ असल्यामुळं भाजपसमोर महायुतीला इतर दोन पक्षांना नमतं घ्यावं लागू शकतंय. आता असं काही पुण्याच्या पालकमंत्री पदावरून घडलं तर अजित पवार काय करतील हे लवकरच कळेल. यानंतर दुसऱ्या नेत्यांची जोडी आहे ती म्हणजे दादा भुसे आणि chhagan bhujbal. nashik जिल्ह्यातून येणाऱ्या या दोन्ही नेत्यांमध्ये येत्या काळात नाशिकच्या पालकमंत्री पदावरून राडा होण्याची शक्यता आहे. बराच काळ नाशिकवर वर्चस्व असणारे chhagan bhujbal आपलं वर्चस्व पुन्हा मिळवण्यासाठी नाशिकच्या पालकमंत्री पदावर दावा करू शकतात. मात्र हे पालकमंत्रीपद गेल्या सरकारमध्ये दादा भुसेंकडे होतं. आता मधल्या काळात काही ना काही कारणावरून भुजबळ विरुद्ध भुसे हा वाद समोर आलाय. शिवाय भुजबळांचे कट्टर विरोधक मानले जाणारे सुहास कांदे हे दादा भुसेंचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे जर नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दादा भुसेंकडे राहिलं तर ही बाब कुठेतरी छगन भुजबळांच्या वर्चस्वाला धक्का लावणारी ठरू शकते. त्यामुळे नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे आपल्याला मिळावं हाच हेतू छगन भुजबळांचा असेल, त्यासाठी ते महायुतीच्या शीर्ष नेतृत्वाकडे जोर लावण्याची शक्यता आहे. आता पालकमंत्री पदावरून तिसरा वाद होऊ शकतो तो म्हणजे अतुल सावे आणि संजय शिरसाट यांच्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय.
गेल्यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेच्या संदीपान भुमरे आणि त्यानंतर अब्दुल सत्तारांकडे होतं. आता भुमरे खासदार झाले तर यंदाच्या मंत्रिमंडळात सत्तारांची वर्णी लागणार नसल्याच्या चर्चा जोर धरत आहेत. त्यांच्या जागी संजय शिरसाटांना मंत्रिपद मिळताना दिसतंय. तसंच मंत्रिपद मिळालं तर त्यांच्याकडे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील येऊ शकतं. सिनियरिटीनुसार जिल्ह्यात मंत्रिपदाचा अनुभव असलेले अतुल सावे देखील पालकमंत्रीपदावर दावा सांगू शकतात. त्यामुळे इथे शिवसेना आणि भाजपमध्ये पालकमंत्री पदावरून राडा होऊ शकतोय. शेवटी येतात ते मेघना बोर्डीकर आणि संजय बनसोडे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून मेघना बोर्डीकर आणि संजय बनसोडे यांच्यामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. सध्याला परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे संजय बनसोडेंकडे आहे. मात्र यंदाच्या मंत्रिमंडळात मेघना बोर्डीकरांची वर्णी लागण्याची दाट शक्यता असल्यामुळे परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री पद देखील आपल्यालाच मिळावं यासाठी बोर्डीकर या आग्रही असतील. शिवाय संजय बनसोडे हे लातूर जिल्ह्याचे असल्यामुळे हा मुद्दा देखील या ठिकाणी मेघना बोर्डीकर या उपस्थित करू शकतात. मात्र असं असलं तरी मराठवाड्यात आपल्या पक्षाला मजबूत करण्यासाठी अजित पवारांना ही बाब पसंत पडणार की नाही हाही एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समोर येतोय. त्यामुळे परभणीच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि राष्ट्रवादी आमने सामने येऊ शकतात. तर ही होती चार जिल्हे ज्यांच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत राडा होण्याची शक्यता आहे. तर या व्यतिरिक्त आणखी असे कोणते जिल्हे आहेत ज्यांच्या पालकमंत्री पदासाठी राडा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं, ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.